आज देशामध्ये कर्जमाफी किती झाली? पवार साहेबांच्या वेळी देशात बहात्तर हजार कोटीची कर्जमाफी झाली. मनमोहन सिंगांच्या समोर पवार साहेबांनी प्रस्ताव ठेवला आणि काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेसच्या त्या संयुक्त सरकारने ही कर्जमाफी झाली. दहा वर्ष मनमोहन मोदी साहेब दिल्लीत सत्तेत आहेत. दहा वर्षात देशातल्या शेतकऱ्यांनी दिल्लीमध्ये जाऊन आंदोलनं केली. सातशे पेक्षा जास्त शेतकरी मृत्युमुखी पडले, पण मोदी साहेब त्या लोकांना भेटले नाहीत. मोदी साहेब त्यांच्याशी चर्चा करू शकले नाहीत. आजही आम्हाला आधारभूत किमतीच्यासाठी कायदा पाहिजे, ठामपणानं काहीतरी धोरण पाहिजे म्हणून दिल्लीत माणसं गेली शेतकरी, त्यांच्यावर अश्रुधूर, पाण्याच्या वॉटर पंपने फायरिंग करणं पाण्याचं, या अशा सगळ्या प्रकारे करून लोक शेतकरी दिल्लीत येऊ नयेत म्हणून बॅरिकेड्स वेगवेगळ्या पद्धतीच्या उभ्या केल्या, हे आपणा सगळ्यांना माहिती आहे.